आगळगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला गळती, आमदार साहेब लक्ष द्या. नागरिकांच्या आरोग्यासाठी शासनानं प्राथमिक आरोग्य केंद्र खेडेगावांमध्ये सुरू केली. मात्र बार्शी तालुक्यातील आगळगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीला गळती लागल्यानं रुग्णांवर उपचार करायचे की प्राथमिक आरोग्य केंद्रावर उपचार करायचे हाच प्रश्न सध्या उपस्थित होतोय. बार्शी तालुक्यातील आगळगाव येथे चाळीस वर्षापूर्वी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करण्यात आलं असून या इमारतीला गळती लागल्यानं आरोग्य केंद्राला तळ्याचं स्वरूप आलंय. आगळगाव प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत सत्तावीस गावे आहेत. तसेच या प्राथमिक आरोग्य केंद्राखाली सात उपकेंद्रे सुद्धा आहेत. या आरोग्य केंद्रात दररोज आगळगावसह बाजूच्या गावातील सुमारे शंभर ते दीडशे रुग्ण तपासले जातात. आरोग्य केंद्राची इमारत गळत असल्यानं डिलिव्हरी पेशंट, अंतर्रुग्ण रुग्णांची प्रचंड गैरसोय होत आहे. या गळतीबाबत प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील प्रशासन मात्र डोळे झाकून गांधीगिरीची भूमिका बजावत असल्याची चर्चा ग्रामस्थांमधून होत आहे.